नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या तारखेचे जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व प्रश्न आपण घेतलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण कालच्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न पाहिले आहेत त्यांना एकदा रिव्हिजन देऊयात, जेणेकरून तुमचासुद्धा सराव होऊन जाईल. तर पहा, पहिला प्रश्न होता, भ्रष्टाचार निर्देशांक इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर आपल्या भारताचे स्थान आहे शहाण्णवे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि मित्रांनो, हे जे प्रश्न आपण पाहतोय ते प्रश्न आपण कालच्या व्हिडिओमध्ये पूर्ण स्पष्टीकरणासह पाहिलेले आहेत. जर तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहू शकता. चला पुढचा प्रश्न पहा, एकोणचाळीसव्या राष्ट्रीय खेळच्या सत्राचे आयोजन कोणते राज्य करणार आहे? तर या राष्ट्रीय खेळाचे आयोजन हे मेघालय राज्य करणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, संरक्षण प्रकल्पात भारताचा पहिला शंभर टक्के एफ डी I साब ही कंपनी कोणत्या देशाची आहे? तर ही स्वीडन देशाची कंपनी आहे. हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर आपल्या भारताचे स्थान आहे ऐंशीवे. पॅरा तिरंदाजी आशिया वर्ल्ड कप रँकिंग स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती पदक जिंकले आहे? तर या स्पर्धेत आपल्या भारताने एकूण बारा पदक जिंकले आहे आणि त्यामध्ये सहा आहेत सुवर्ण, तीन आहेत रौप्य पदक आणि तीन आहेत कांस्य पदक. लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पहा, भारतीय स्कूनर चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले? तर याचे विजेतेपद हे पंकज अडवाणी यांनी जिंकले आहे. धर्मांतर विरोधी विधेयक कोणत्या विधानसभेत मांडण्यात आले? तर धर्मांतर विरोधी विधेयक हे राजस्थान विधानसभेत मांडण्यात आले आहे. भारतातील पहिला स्वदेशी स्वयंचलित जैववैद्यकीय कचरा प्रक्रिया हा प्रकल्प कोठे सुरू करण्यात आला? तर हा प्रकल्प नवी दिल्ली या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे. U S green building council यामध्ये दोन हजार चोवीसच्या क्रमवारीत भारताचे स्थान कितवे आहे? तर आपल्या भारताचे स्थान आहे तिसरे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, मुंबई ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस महिला टेनिस असोसिएशन एकशे पंचवीस सिरीजचे एकेरी विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे जिल टिचमन यांनी जिंकले. लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे झाले कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले प्रश्न. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
पंचवीसवा इंटरनॅशनल इंडियन फिल्म अकादमी पुरस्कार म्हणजेच मित्रांनो आयफा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणत्या शहरात आयोजित केला जाणार आहे? तर या आयफा पुरस्कार दोन हजार पंचवीसचे आयोजन हे राजस्थान राज्यातील जयपूर या शहरात करणार आहे. तर पहा मित्रांनो, पंचवीसवा इंटरनॅशनल इंडियन फिल्म अकादमी पुरस्कार दोन हजार पंचवीस हा आठ आणि नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जयपूर राजस्थान या ठिकाणी होणार आहे. राजस्थान सरकारने या सोहळ्यासाठी एकूण शंभर कोटी रुपयाची तरतूद केली आहे, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, भारतात प्रथमच याचे आयोजन कधी करण्यात आले? तर दोन हजार एकोणावीसमध्ये मुंबईत आयफा अवॉर्ड शो आयोजित करण्यात आला होता. आणि आता जयपूर हे देशातील दुसरे शहर असणार आहे जिथे आयफा अवॉर्ड्सचा भव्य कार्यक्रम दुसऱ्यांदा आयोजित केला जाईल. तर लक्षात ठेवा ही माहिती. मित्रांनो, राजस्थान राज्यावरती प्रश्न आलेला आहे, तर आपण त्यावरती माहिती पाहूया. तर पहा, राजस्थान राज्याची राजधानी कोणती आहे? तर जयपूर आहे. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ बागडे. राजस्थान राज्याचे सरन्यायाधीश आहेत मणिंद्र मोहन श्रीवास्तव. राजस्थान राज्याची स्थापना ही एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली आहे. आणि मित्रांनो, राजस्थान राज्याच्या शेजारी किती राज्य आहेत? तर पाच राज्य आहेत. कोणते कोणते? तर मध्य प्रदेश, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि गुजरात हे राज्य आहेत, लक्षात ठेवा. कोणता देश फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये प्रथमच International Institute of Administrative Sciences याची वार्षिक परिषद आयोजित करत आहे? तर कोणता देश करणार आहे याचे आयोजन? तर आपला भारत देश करणार आहे, लक्षात ठेवा. पहा मित्रांनो, ही परिषद दहा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण परिषद यावरती प्रश्न पाहिलेला आहे, तर त्यावरूनच दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये ज्या काही महत्त्वाच्या परिषद झालेल्या आहेत तर त्याची आपण क्विक रिव्हिजन करूयात. तर पहा, वेव्स दोन हजार पंचवीसचे आयोजन कोण करणार आहे? तर याचे आयोजन आपला भारत देश करणार आहे. अठरावी प्रवासी भारतीय दिवस परिषद दोन हजार पंचवीस याचे आयोजन हे ओडिसा राज्यातील भुवनेश्वर या ठिकाणी करण्यात आले. बिमस्टेक युथ समिट दोन हजार पंचवीसचे आयोजन गुजरातमधील गांधीनगर या ठिकाणी करण्यात आले आहे. ग्लोबल कॉपरेटिव्ह समिट दोन हजार चोवीसचे आयोजन हे आपल्या भारतात करण्यात आले. पहिली आशियाई बौद्ध शिखर परिषद दोन हजार चोवीस तर याचे आयोजन हे नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आले आहे. आशिया क्लीन एनर्जी समिट दोन हजार चोवीस हे सिंगापूर या देशात करण्यात आले. क्वाड समिट दोन हजार चोवीसचे आयोजन यू एस ए या ठिकाणी झाले आहे. आणि मित्रांनो, जी सेवन शिखर परिषद दोन हजार चोवीस तर याचे आयोजन हे इटली या देशात करण्यात आले. आणि दोन हजार चोवीसची ही कितवी आवृत्ती होती? तर पन्नासवी आवृत्ती होती, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे जे आपण रिव्हिजन म्हणून प्रश्न पाहतोय ते सुद्धा महत्त्वाचे आहेत, त्यासाठीच व्यवस्थितपणे नोट डाऊन करत चला.
जानेवारी दोन हजार पंचवीससाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचा I C C player of the month पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर पहा मित्रांनो, पुरुष गटामध्ये हा पुरस्कार जोमेल वॉरिकन यांनी जिंकला आणि महिला गटामध्ये बेथ मुनी यांनी हा पुरस्कार जिंकला आहे, लक्षात ठेवा. पहा मित्रांनो, इथे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजेच I C सीचा उल्लेख झालेला आहे, तर त्यावरून याची स्थापना कधी करण्यात आली? तर याची स्थापना ही पंधरा जून एकोणीसशे नऊला झाली आहे. मुख्यालय आहे दुबई, संयुक्त अरब अमिरात या ठिकाणी. आणि I C सीचे अध्यक्ष कोण आहेत? तर जय शहा हे आहेत, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आताच आपण खेळ पुरस्कार यावरती प्रश्न पाहिलेला आहे, तर त्यावरूनच आपण खेळ चालू घडामोडी दोन हजार पंचवीस यावरती काही महत्त्वाचे प्रश्न काढले आहेत. तर पहा मित्रांनो, तेहतीसवी संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस तर याचे विजेतेपद हे पश्चिम बंगाल यांनी जिंकले. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस हे एकूण चार जणांना देण्यात आले आहे, तर त्यांची नावे आहेत, लक्षात ठेवा, मनु भाकर, डी गुकेश, हरमनप्रीत सिंग आणि प्रवीण कुमार. पहिली महिला हॉकी इंडिया लीग दोन हजार पंचवीसचे विजेतेपद हे ओडिसा वॉरियर्स यांनी जिंकले. बत्तीसवी विजय हजारे ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस ही कर्नाटक राज्याने जिंकली आहे. खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये पुरुष आणि महिलांचे विजेतेपद हे आपल्या भारताने जिंकले आहे. इस्रोने कोणत्या I I टीच्या सहकार्याने स्वदेशी सेमीकंडक्टर चिप विकसित केली आहे? तर I I T Madras यांच्या सहकार्याने स्वदेशी सेमीकंडक्टर चिप विकसित करण्यात आली. पहा मित्रांनो, इस्रोची स्थापना कधी झालेली आहे? तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला झाली. मुख्यालय आहे बेंगलुरू, कर्नाटक या ठिकाणी. आणि अध्यक्ष कोण आहेत इस्रोचे? तर डॉक्टर व्ही नारायणन हे आहेत, लक्षात ठेवा. वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट याची बारावी आवृत्ती फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोठे आयोजित केली जात आहे? तर याचे आयोजन हे दुबईमध्ये करण्यात आले. पहा मित्रांनो, दुबई, संयुक्त अरब अमिराती येथे जागतिक सरकारी शिखर परिषदेची बारावी आवृत्ती आयोजित करण्यात आली आहे. हे दहा ते तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत दुबईमध्ये आयोजित केले जात आहे. याची थीम काय आहे दोन हजार पंचवीसची? तर भविष्यातील सरकारांना आकार देणे, म्हणजेच मित्रांनो शेपिंग फ्युचर गव्हर्नमेंट्स, लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि मित्रांनो, भारताचे प्रतिनिधित्व केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांनी केले आहे. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती.
फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी कोणत्या भारतीय खेळाडूची इव्हेंट अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर कोणाची नियुक्ती झाली आहे इव्हेंट अँबॅसेडर म्हणून? तर शिखर धवन यांची नियुक्ती झाली. पहा मित्रांनो, शिखर धवनला एकोणावीस फेब्रुवारी ते नऊ मार्च दरम्यान पाकिस्तान आणि दुबई येथे होणाऱ्या I C C champions ट्रॉफीसाठी चार इव्हेंट अँबॅसेडरपैकी एक म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. तर पहा मित्रांनो, शिखर धवन व्यतिरिक्त I C सीने पाकिस्तानचा दोन हजार सतरा चॅम्पियन्स ट्रॉफी विजेता कर्णधार सरफराज अहमद, माजी ऑस्ट्रेलियन अष्टपैलू शेन वॉटसन आणि महान न्यूझीलंडचा वेगवान गोलंदाज टीम साउदी यांना इव्हेंट अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. कोणत्या दिग्गज चित्रपट निर्मात्याला दोन हजार पंचवीसमध्ये आयफा पुरस्कारामध्ये उत्कृष्ट कामगिरी पुरस्काराने सन्मानित केले जाईल? तर राकेश रोशन यांना या पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे. तर पहा मित्रांनो, ज्येष्ठ चित्रपट निर्माते राकेश रोशन यांना भारतीय चित्रपटसृष्टीच्या पंचवीस वर्षाच्या स्मरणार्थ आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट अकादमी पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये उत्कृष्ट कामगिरी पुरस्काराने सन्मानित केले जाईल. तर हा आयफा पुरस्कार सोहळा आठ ते नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जयपूरमध्ये साजरा केला जाईल. तर लक्षात ठेवा. इंग्लंड विरुद्ध चार हजार आंतरराष्ट्रीय धावा करणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? तर विराट कोहली हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय महिला दिन दोन हजार पंचवीस कधी साजरा केला जातो? तर राष्ट्रीय महिला दिन हा तेरा फेब्रुवारी या दिवशी असतो. पहा मित्रांनो, दरवर्षी तेरा फेब्रुवारी रोजी भारताच्या स्वातंत्र्य सैनिक, कवयित्री आणि समाजसुधारक सरोजिनी नायडू यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यात येतो. नुकतेच भारताने कोणत्या वर्षापर्यंत हत्तीरोगपासून मुक्त होण्याचे लक्ष्य ठेवले आहे? तर आपल्या भारताने दोन हजार सत्तावीस वर्षापर्यंत हत्तीरोगपासून मुक्त होण्याचे लक्ष्य ठेवले आहे. पहा मित्रांनो, नुकतेच आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री जे पी नड्डा यांनी घोषणा केली की हत्तीरोगपासून दोन हजार सत्तावीसपर्यंत मुक्त होण्याचे आपल्या भारताचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. आणि दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय आरोग्य मंत्र्यांनी हत्तीरोगाच्या निर्मूलनासाठी देशातील तेरा राज्यात औषधी वितरण राष्ट्रीय अभियानाचे शुभारंभ केले आहे. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला हा आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका. तुमच्या मित्रांना सुद्धा आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आणि हो मित्रांनो, तुम्ही चॅनेलवर नवीन आहात, चॅनेलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.